असेल, अण्णाभाऊ साठे असेल, या सगळ्या विचारवंताच्या विचारावर एक एक पाऊल मित्र टाकायचं आहे. काल त्यांनी असं प्लॅनिंग होतं का आम्ही मैदान बुक केल्यानंतर आम्ही तिथं जावं, मारावं, कुठेतरी दंगा करावा आणि आमच्या दोघांना अटक अंदर घालावं. पण हे प्लॅनिंग तुमच्या आमच्या समजदारीनं ते रद्द झालं. एवढ्या खालच्या स्तरावरचं राजकारण या जिल्ह्यात कधीच झालं नाही. बावीस तारखेला भाजपाची परवानगी रद्द झाली. अधिकाऱ्यानं सांगितलं का तुम्हाला परवानगी देता येणार नाही, प्रहार शक्तीला ते मैदान दिलेलं आहे. तेवीस तारखेला सकाळी आठ वाजता सीओ गेले आणि सीओनं पूर्ण मैदान पाहिलं, तिथं राणाचा मंडप लागला होता. लगेच पोलीस आयुक्ताला नोटीस दिली. अत्याचार कसा असतं एखाद्या पिक्चरमध्ये सुद्धा अशा पद्धतीनं दाखवल्या जात नाही, त्याचा बदला घ्यायला लागते म्हणून सांगतोय. मित्रो, हा लोकशाहीचा खून आहे. दिनेश बुबची सभा रद्द नाही केली, लोकशाहीवर घाला घातला आहे. आणि जो जो भारताच्या लोकशाहीवर घाला घाला त्याला उकळून फेकण्याची ताकद प्रहारमध्ये आहे, लक्षात ठेवा. तेवीस तारखेला अधिकारी गेला, अधिकाऱ्यानं पोलीस आयुक्ताला पत्र दिलं का तो राणाचा मंडप काढून टाका, पण प्रहारला तेवीस आणि चोवीस ला मैदान दिलेलं आहे. आणि अतिरेकीचा मग आम्हाला वाटतंय हद ओलांडून टाकली. तेवीस तारखेला सकाळी मंडप काढा म्हणतं राणाचा, आणि तेवीस तारखेला रात्री सात वाजता आमची परवानगी नाकारतं आणि ज्याला नाकारली त्या बीजेपीला हे मैदान देतं. मित्र हो, हा इतका लहान विषय नाही आहे, हा एवढा सोपा विषय नाही आहे. अमित अमितजी शहाना माहित आहे का मला माहित नाही, पण राणा भाजपची संस्कृती विसरून भाजपला बेकार करण्याचं काम करत आहे, लक्षात घ्या.